नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण सगळ्यात सोप्या पद्धतीने म्हणजे खिशी न घेता कढईमध्ये टाकल्याबरोबर चार पट फुलणारे आणि मस्त हलके कुरकुरीत आणि चवीला भन्नाट आणि चटपटीत असे टोमॅटो पापड करणार आहोत. हे पापड करायला खूप सोपे आहेत आणि चवीला एवढे भन्नाट लागतात की पोट भरेल पण मन भरणार नाही. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. लाईक आणि शेअर करणे पूर्ण फ्री आहे, पण तुमच्या एक लाईक आणि शेअरमुळे माझं प्रोत्साहन वाढत असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे पापड करण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे पाच टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो छान पिकलेले घ्यायचे आहेत. हे टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर टोमॅटोचा जो देठाचा भाग असतो तो काढून टाकायचा आणि टोमॅटो छान बारीक असे कापून घ्यायचे. टोमॅटो छान लालसर रंगाचे आणि पिकलेलेच घ्या, म्हणजे आपल्या पापडाची जी चव आहे ती सुद्धा खूप मस्त अशी येते. तर अशा पद्धतीने सगळे टोमॅटो आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहेत. आता हे बारीक कापून घेतलेले टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि आपल्या पापडाला भन्नाट अशी चव यावी यासाठी इथे मी एक दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि पाच ते सहा हिरवी मिरची आणि आता मिक्सरवर याची मस्त बारीकसर अशी पेस्ट करून घ्यायची. तर बघा, अशा पद्धतीने टोमॅटो, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली आहे. तर आता ही पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची. त्यासाठी एका भांड्यावरती चाळणी ठेवायची आणि चाळणीवर ही पेस्ट गाळून घ्यायची. म्हणजे टोमॅटोची जी काही साले असतात ना ती या पापडामध्ये गेली नाही पाहिजे, त्यासाठी पेस्ट व्यवस्थित अशी गाळून घ्या. टोमॅटोची पेस्ट व्यवस्थित चाळून घेतल्यानंतर वरती जो चोथा उरतो तो चोथा तुम्ही टाकूनही देऊ शकता किंवा भाजीमध्ये, पराठ्यामध्ये याचा वापर करू शकता. तर इथे बघा, मस्त घट्टसर अशी टोमॅटोची पेस्ट तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर आता ही जी पेस्ट आहे ही आपल्याला मोजून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे मेजरिंग कपाचा वापर करत आहे. तुम्ही कुठल्याही भांड्याने, वाटीने ही पेस्ट मोजून घेऊ शकता. तर बघा, पावणे तीन कप एवढी आपली टोमॅटोची पेस्ट भरली आहे. थोडंसं पाणी टाकून हे भांडं विसळून घ्यायचं आणि तेच पाणी यामध्ये टाकायचं, म्हणजे टोटल तीन कप एवढी टोमॅटोची पेस्ट इथे झालेली आहे. आता पापड करण्यासाठी इथे मी दोन कप गच्च दाबून रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. कप जो आहे तो छान गच्च असा दाबून घ्यायचा. कप पाचऐवजी वाटीचा वापरसुद्धा करू शकता. रेशनच्या तांदळाचं मस्त बारीकसर असं पीठ आपल्याला पापड करण्यासाठी घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा मीठ, रेग्युलर पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने इथे एक चमचा मीठ घातला आहे आणि एक चमचा पापडखार. आपण जो मेजरिंग कप घेतला आहे तो गच्च दाबून जर भरला तर तो अडीचशे ग्रॅमचा भरतो. तर आपण टोटल दोन कप इथे घेतला आहे, म्हणजे आपलं पाचशे ग्रॅम एवढं पीठ झालेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा पापडखार घातला आहे, अर्धा चमचा जिरे, दोन चमचे पांढरे तीळ आणि एक चमचा धनेपूड.
आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पेस्टचं आणि पिठाचं प्रमाण आपल्याला मोजून घेणे आवश्यक आहे. तर बघा ही आता ही जी टोमॅटोची पेस्ट आहे ही गॅसवरती ठेवली आहे आणि त्याच्यावरती झाकण न ठेवता याला छान दणदणीत अशी उकळी काढायची. तर बघा टोमॅटोच्या पेस्टला मस्त अशी उकळी आली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि ही पेस्ट गरम असतानाच या तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करायची आहे. थोडी थोडी पेस्ट टाकून सगळ्या पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. ज्यांना खिची घेणे खूप कठीण वाटते किंवा ज्यांना खिची घेणं अजिबातच जमत नाही त्यांना हे पापड करायला खूप सोपे जातात. ज्यांना खिची घ्यायला खूप अवघड वाटते ते अशा पद्धतीने पापड करू शकतात. सगळी टोमॅटोची पेस्ट या पिठामध्ये टाकून मिक्स केली. त्यानंतर पीठ एकत्रित जमा करून याच्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनटं हे पीठ असंच ठेवायचं आहे. दहा मिनटानंतर बघा आता जे पीठ आहे ते थोडंसं कोमट झालेलं आहे, आपण याला हात लावू शकतो. तर आता या पिठाचे आपल्याला अशा पद्धतीने उंडे करून घ्यायचे. खूप जास्त जाडे नाही आणि जास्त मोठे नाही, अशा पद्धतीने याचे उंडे आपण करून घेऊया. तर बघा एवढ्या पिठाचे इथे मी मध्यम आकाराचे सहा उंडे करून घेतले. आता एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आणि त्याच्यावरती चाळणी ठेवायची आणि त्याच्यावरती हे उंडे ठेवायचे आहेत. सगळे उंडे ठेवायचे आणि याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक वीस ते पंचवीस मिनिटे हे पीठ जे आहे ते शिजवून घ्यायचं किंवा वाफवून घ्यायचं. पीठ चांगलं शिजलं म्हणजे आपले पापड खूप छान होतात आणि अजिबातही चिरत नाहीत. तर बघा पूर्ण पंचवीस मिनिटे हे पीठ इथे मी शिजवून घेतलं. पीठ शिजल्यानंतर याला मस्त अशी चकाकी येते, तुम्ही बघू शकता. पापड करण्याच्या आधी आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं असते. तर त्यासाठी इथे मी अर्ध पीठ म्हणजे तीन उंडे मळण्यासाठी घेणार आहे आणि बाकीच्या तीन उंड्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे ते गरम राहिले पाहिजेत. पीठ मळण्यासाठी इथे मी पॉलिथिनची पिशवी घेतली आहे आणि त्यामध्ये पीठ गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं. तुम्हाला जर पॉलिथिनची पिशवी घ्यायची नसेल तर सुती कापड ओला करून त्यामध्ये पीठ मळून घ्या. तर बघा पीठ छान मस्त मळून मळून मऊसूत करायचं आहे. त्यासाठी ते लाटण्याने हे पीठ मी छान असं मळून घेणार आहे. पीठ व्यवस्थित मळून घेतलं की पापड करायला सोपे जातात, पापड मस्त पातळसर होतात आणि कुठेही चिरत नाहीत. त्यामुळे हे पीठ मळून घेणे खूप आवश्यक आहे. तर बघा साधारण एखाद मिनिट हे पीठ मी मळून घेतलं. मळून मळून छान मस्त मऊ लुसलुशीत असं हे पीठ करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता पिठाचा एक गोळा हातावरती घ्यायचा, त्याचा अशा पद्धतीने छान गोल गोळा करून त्याला चपटं करायचा. बघा पीठ काठाने कुठेही चिरत नाही, म्हणजे मस्त असं पीठ तयार आहे. आता पिठाचा एक गोळा घेऊन त्याचा अशा पद्धतीने रोल करायचा. पीठ व्यवस्थित शिजलं की ते कुठेही हाताला चिकटत नाही किंवा याचे पापड चिरत नाहीत. आणि पीठ जर कच्चं राहिलं तर मग पापड चिरतात, वाळल्यानंतर सुद्धा त्याचे तुकडे पडू शकतात. त्यामुळे पीठ व्यवस्थित असं शिजवून घ्या.
तर या पिठाचा अशा पद्धतीने रोल तयार करून घेतल्यानंतर याच्या हव्या त्या आकाराच्या लाट्या पाडून घ्यायच्या. लहान मोठ्या तुम्हाला जशा हव्या तशा लाट्या या पिठाच्या करून घ्यायच्या. बघा, पीठ व्यवस्थित शिजलं की हाताला कुठेही चिकटत नाही. हे पापड करताना आपण कुठेही एक थेंबभरही तेलाचा वापर केलेला नाही आहे, तरीही पीठ हाताला चिकटत नाही, कारण आपलं पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे. तर त्या पिठाच्या लाट्या मी करून घेतल्या. लाट्या करून घेतल्यानंतर ह्या लाट्या एका भांड्यामध्ये भरून त्याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे पीठ थंड नाही झालं पाहिजे. आता हे पापड करण्यासाठी मी पुरीची मशीनचा वापर करत आहे. पुरीच्या मशीनवरती पापड अगदी पटापट छान पातळसर आणि गोल गरगरीत असे तयार होतात. पापड करण्यासाठी एक प्लॅस्टिकचा तुकडा घ्यायचा, त्याच्यावरती पिठाचा गोळा ठेवून दुसरा प्लॅस्टिकचा पेपर त्यावरती ठेवून मशीन प्रेस करायची. आणि तुम्ही बघू शकता अगदी सहज मस्त छान पातळसर आणि गोल गरगरीत असा पापड तयार आहे. अशाच पद्धतीने सगळे पापड आपल्याला करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर पापड मशीन नसेल तर मग प्लॅस्टिकच्या पेपरवरती गोळा ठेवून त्याच्यावरती दुसरा प्लॅस्टिकचा पेपर ठेवा आणि पोळपाटाने किंवा एखाद्या जड वस्तूने तो प्रेस करा, म्हणजे अशाच पद्धतीने पापड तयार होतात. तर बघा किती मस्त पातळसर गोल गरगरीत असे पापड तयार होतात. पापड सुकवण्यासाठी आपल्याला उन्हाची सुद्धा आवश्यकता नाही. सावलीमध्ये फॅनखालीच आपण हे पापड सुकवून घेऊ शकतो. पापड सुकवण्यासाठी इथे मी प्लॅस्टिकचा पेपर अंथरून घेतला, त्यालासुद्धा अजिबातही तेल लावलेलं नाही. आणि तुम्ही बघू शकता आपले पापड जे आहे ते प्लास्टिकला अजिबातही चिकटत नाही आहेत, कारण आपलं पीठ व्यवस्थित शिजलं आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, मीडियम गॅसवर छान पंचवीस मिनिटे हे पीठ शिजून घ्या, म्हणजे पापड वाळल्यानंतरही अजिबात चिरत नाही. आपण जे प्रमाण घेतलं आहे त्यामध्ये टोटल नव्वद ते पंच्याण्णव एवढे पापड तयार होतात आणि हे पापड दोन वर्षापर्यंत चांगले राहतात. तर बघा, एक दिवस फॅन खाली, नंतर दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये पापड सुकवून घेतले. तुम्ही बघू शकता किती मस्त छान पातळसर असे पापड झाले आहेत. मस्त अशी चकाकी या पापडाला आलेली आहे आणि पापड कुठेही चिरले नाही. पापड तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता पापड कढईमध्ये टाकल्याबरोबर अगदी चार पट फुलला आहे. पापड तळण्यासाठी तेल जर थोडंसं जरी थंड असेल तर पापड छान फुलत नाही आणि तेलकट होतात. त्यामुळे तेल छान कडकडीत गरम करून घ्या. तुम्ही बघू शकता आपले पापड किती मस्त असे झाले आहेत आणि कढईमध्ये टाकल्याबरोबर चार पट एवढे फुलले आहेत. तर इथे काही पापड मी तळून घेतले. तुम्ही बघू शकता पापड किती मस्त झाले आहेत, अजिबातही तेलकट झालेले नाहीत. हे पापड छान कुरकुरीत हलके होतात, चवीला तर एवढे भन्नाट लागतात की पापड खाऊन खाऊन तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही. तर तुम्हाला आजची ही टोमॅटोच्या पापडची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती याआधी मी खूप साऱ्या वाळवण्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्या नक्की बघा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.